बीडमधील अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणामध्ये SITची घोषणा मुख्यमंत्री devendra fadnavisांनी केली. महिला IPS अधिकाऱ्याच्या नेतृत्वामध्ये ही SIT चौकशी होणार असल्याचं सुद्धा फडणवीसांनी विधानसभेत जाहीर केलंय. तर या प्रकरणावरून मुंडेंनी केलेल्या आरोपांना आमदार Sandeep Kshirsagar यांनी उत्तर दिलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, नराधमांवर कठोर कारवाई होईल असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. तसंच या प्रकरणामध्ये SIT स्थापन करण्याचे आदेश सुद्धा त्यांनी दिलेले आहे.
वरिष्ठ दर्जाच्या IPS महिला अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक SIT आम्ही तयार करू आणि या SITच्या माध्यमातून या संपूर्ण जी काही गुन्हा आहे त्या गुन्ह्याची चौकशी करू. याची व्याप्ती कुठपर्यंत आहे, कोणाचा वरदहस्त आहे का, कोणी याला राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, अजून कुठल्या दृष्ट्या वेगवेगळी वळणं देत आहे का, अशा प्रकारचाही त्याच्यामध्ये प्रयत्न आपला असेल. आणि त्या माध्यमातून ज्या काही आमच्या मुली आहेत त्या मुलींना योग्य न्याय मिळावा या दृष्टीने आपण प्रयत्न करू. त्यामुळे मी सभागृहाला आणि माननीय सदस्यांना आश्वस्त करतो की टाइम बाउंड पद्धतीनं SIT या ठिकाणी चौकशी करेल आणि पूर्ण या प्रकरणाचा छडा लावून सर्व मुलींना न्याय मिळेल आणि अशा प्रकारचे जे नराधम आहेत त्यांना कठोर शिक्षा मिळेल आणि त्यांना कोणी वाचवायचा प्रयत्न करेल तर त्यांनाही शिक्षा मिळेल, अशा प्रकारची व्यवस्था केली जाईल.
एखादा गुन्हा झाला आणि मला असं वाटतं फक्त त्यांनी ह्या गुन्ह्यातच जसं बोलतात येते तसं मसाजोगच्या प्रकरणात सुद्धा त्यांनी ॲग्रेसिव्ह भूमिका घेतली पाहिजे होती. आम्ही तर म्हणतोय ना तपास करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्टी म्हणजे मी विरोधी बाकावरचा आमदार आहे आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदादा आहेत आणि त्यांना त्यांच्यावरती विश्वास पाहिजे. ते तिकडचे पालकमंत्री आहेत आणि दादाचा जो स्वभाव आहे, एखादी गोष्ट ही जर चुकीची झाली असेल तर ते बिलकुल त्याच्यामध्ये मागे पुढे बघणार नाही, त्याच्यामध्ये ॲक्शनच होणार आहे. आणि या संदर्भात म्हणजे मी अजितदादांना सुद्धा या संदर्भातलं पत्र देणार आहे आणि आपले गृहमंत्री फडणवीस साहेबांना सुद्धा की ह्याच्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी, जे काय पोलीस प्रशासन तिथं काम करतंय आणि त्यांचं काम बघून असं वाटतं की ते शोध व्यवस्थितपणे करून का दुसऱ्याच दिवशी त्यांना अटक करून पूर्ण ते शोध घेतात.
हालाकी त्या घटनेत माझा कुठेही कसाही संबंध नव्हता, ते बोलत होते, पण त्यांच्या कुणाच्याही विरोधात मी बोललो नाही, कारण सत्य काय हे मला माहिती आहे आणि सत्य बाहेर येईल, कारण आपल्या हातून असं कृत्य कधी घडणार नाही. मी कधीही कुणावर बदनाम करण्यासाठी आरोप केलेले नाहीत.
फेम असॅसिनेशनचं काम माझ्या आयुष्यात कधी माझ्याकडे झालेलं नाही. 25 वर्ष मी राजकारणात आहे. 25 वर्षात मी कधीच कुणावर खोटे आरोप केले नाहीत. 5 वर्ष विरोधी पक्ष नेता होतो, कधीच कुणावर खोटे आरोप पुराव्याशिवाय कधी केले नाहीत. आणि कधी खोटे आरोप मी केले म्हणून मीही बदनाम झालो नाही, माझ्यावरही आरोप झाले नाहीत. पण हेच ते आहेत जे इथं येऊन बोलले की माझ्यावर राजकीय आरोप करून हे येणाऱ्या काळात उघडं पडणार आहे.
Zee 24 Taas.